नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या बोरीवली पोलिसांनी 8,70,000 रुपये किमतीच्या 87 ग्रॅम हेरॉईन ड्रग्ज सह एका आरोपीला अटक केली आहे. आरोपीचे नाव परवेज आल कासिम अंसारी 45 असून तो नालासोपाऱ्याचा रहिवासी व मूळचा हरिद्वार, उत्तराखंडचा आहे. 5 जानेवारीच्या रात्री अंमली पदार्थांवर कारवाई करण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभाय यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान बोरीवली पश्चिमेतील सुधीर फडके ब्रिजखाली एक संशयास्पद व्यक्ती दिसला. त्याची झडती घेतल्यावर त्याच्याकडून 87 ग्रॅम हेरॉईन सापडले, ज्याची किंमत 8,70,000 रुपये आहे. बोरीवली पोलीस आरोपीकडून चौकशी करत असून ड्रग्ज कुठून आणले आणि कोणाला विकणार होते, तसेच या रॅकेटमध्ये अजून किती जण सामील आहेत याचा तपास सुरू आहे.
माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त बोरीवली विभाग श्री जायभाय सर यांच्या आदेशानुसार आमच्या गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 5 तारखेच्या रात्री अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवण्याकरता गस्त करीत असताना त्यांना माहिती मिळाली की सुधीर फडके ब्रिजच्या खाली एक इसम अंमली पदार्थाची विक्री करत आहे, अशी पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर यांना माहिती मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक काळे, PSI Indrajit Patil व स्टाफ यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. छापा टाकला असता एक इसम संशयास्पद हालचालीत मिळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचे नाव परवेज कासम अली हे नाव असून त्याची अंगझडती पंचासमक्ष घेतली असता त्याचे ताब्यामध्ये 87 ग्रॅम हेरॉईन किमती 8,70,000 रुपयाचे मिळून आले. त्याच्यावर कायदेशीर अंमली पदार्थ कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून न्यायालयात हजर केले असता त्याला 8 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.
सर, हा आरोपी नेमकं कोणाकोणाला ड्रग्ज पुरवायचा किंवा काय याच्या आधी पण त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे का?
या आरोपीवरती एक पूर्वी गुन्हा दाखल आहे. मोहम्मद आलम हा उत्तराखंड हरिद्वार येथील माणूस आहे. त्याच्याकडून तो हेरॉईन विकत घ्यायचा आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी उभा राहून लहान लहान पुड्या बनवून तो विकत असे.
हा सर, विद्यार्थ्यांना कोणाला असं हा ड्रग्ज पुरवायचा का? विद्यार्थ्यांना किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा ड्रग्ज
रात्रीच्या वेळी हा असं म्हणजे एकांत ठिकाण बघून त्या ठिकाणी काही ठरलेल्या लोकांना तो पुरवायचा ड्रग्ज.
त्याच्यासोबत अजून कोणी आरोपी असे सामील आहे किंवा
त्याच्यात आणखी सामील आहे. 8 तारखेपर्यंत रिमांड आहे. तपास चालू आहे आमचा. बाकी 2 आरोपी त्याच्यासोबत आणखी सामील आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.